शुभ सकाळ मैत्रिणींनो. तर सगळ्या माझ्या मैत्रिणींना आणि यूट्यूब फॅमिलीला माझा नमस्कार. तर आता इथं माझं सकाळचं आवरायचं चालू आहे. तर आंघोळ वगैरे झाली आणि आता लगेचच आंघोळ झाल्याच्या नंतर मी आता कपडे लावून घेते मशीनला. तर कपडे लावताना जास्त असले ना तर मी काय आधी मोठे मोठे कपडे लावून घेते. तर कपडे आता इथे लावून घेते, थोडंसं लिक्विड टाकून घेते. तर एरेलचं किंवा रिनचं लिक्विड आम्ही वापरतो, तर छान असे कपडे निघतात आणि सुकूनसुद्धा निघतात. आता पावसाळा चालू आहे त्याच्यामुळं कपडे काय बाहेर सुकत नाहीत, तर मशीनमधून कपडे सुकलेले पटकन सुकतात. तर अशा पद्धतीने मशीनमध्येच कपडे धुवून घेते मी आता. तर आता इथे लिक्विड पण टाकून घेते. तर हे मापाने लिक्विड टाकते मी. झाकण एक टाकलं ना तर सर्व पूर्ण कपडे चांगले स्वच्छ निघतात. तर कपडे लावून लगेचच इथंच चहा ठेवलेला आहे बा गॅसवर. तर मशीनसुद्धा किचनमध्येच आहे. तर मी इथं एका एकावन्न मिनटाची नॉर्मलवर मशीन लावते पाच लिटर पाण्याच्या ह्याच्यामध्ये. तर आता इकडे मी लावून झालेले आहे. तर आता चहा पण ठेवला, तर तो इकडं उकळत आहे तोपर्यंत कपडे लावू म्हटलं. तर चला आता चहासुद्धा झालेला आहे आणि चहा काढून घेते आणि त्याच्यानंतर निवांत बसून असा चहा पिणार आहे मी. तर चहा प्यायला मी एकटीच आहे, त्याच्यामुळं मी थोडाच अर्धा कप चहा बनवला आणि नंतर म्हटलं चला चहा पिऊ आरामात आणि नंतर बाकीचे कामं करून घेऊया. तर आज उपवास आहे माझा, त्याच्यामुळं मी चहा घेते थोडासा आणि त्याच्यानंतर लगेचच खिचडी पण बनवणार आहे. तर आता इकडे मी बटाटा सोलून घेतला. बटाटा सोलून झाल्याच्यानंतर लगेचच पातळ असं कापून घ्यायचा आणि नंतर फोडणीमध्ये टाकायचा, म्हणजे पटकन बटाटा परतवतो. फक्त कापताना परतो पातळ कापून घ्यायचा आणि त्याच्यानंतर लगेचच पाण्यामध्ये ठेवायचा, नाहीतर बटाटा काळा पडतो. त्याच्यामुळं आता मी इकडे मिरचीसुद्धा कट करून घेते. मिरची अशी बारीक कट करून घ्यायची, तुम्हाला नसेल आवडत तर बारीक करून घ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये किंवा पाट्यावर. तर आता इकडे मी थोडंसं तूप टाकून घेते, त्याच्यानंतर लगेचच मिरची टाकून घेते. हिरवी मिरचीमध्येच खिचडी बनवणार आहे. तर आता बटाटासुद्धा टाकून घेणार आहे. तरी चांगली मिरची परतू द्यायची आणि त्याच्यानंतर बटाटा घालून घ्यायचा. बटाटा टाकल्याच्या नंतर लगेचच झाकण ठेवायचं आणि त्याच्यावर थोडंसं मीठ टाकून परत ब थोडा वेळ झाकण ठेवून द्यायचा आणि नंतर लगेचच बटाटा चांगला परतला जातो. हिरवी मिरचीसुद्धा चांगली परतली जाते आणि नंतर फोडणी चांगली बसते खिचडीला. तर खिचडीसुद्धा भिजत ठेवली होती. कमीत कमी चार पाच तास तरी खिचडी साबुदाणा भिजत ठेवायला लागतो आणि नंतरच चांगला भिजतो. तर आता इकडे मी टाकून घेतले जाडसर शेंगदाण्याचा कूट करायचा. शेंगदाण्याचा कूट मी आधीच करून ठेवला होता. तर जराशी जाडसरच करायचा, म्हणजे साबुदाणा खिचडीमध्ये शेंगदाण्याचा कूट जास्त चिकट होत नाही. तर अशी मोकळी फडफडीत खिचडी बनवली. तर झाकण ठेवूनच त्याला वाफवून घेणार आहे, म्हणजे सगळ्या बाजूने चांगली परतली जाते.
तर आता इथे तयार झालेले आहे, तर मी ताट वाढवून देते मुलांसाठी. तर आता त्यांना नाश्ता करायचा आहे, त्याच्यामुळं मी त्यांना थोडीशी काढून देते आणि मला थोडीशी ठेवते. तर मला अजून देवपूजा बाकी आहे, तर मला देवपूजासुद्धा करायची. तर आता इकडे मी आधी त्यांना देते, म्हणजे ते त्यांच्या कामाला ते जातील आता. तर इकडे झालेलं आहे त्यांना ताट वाढून. तर मग चला मग आता सगळं देवसुद्धा स्वच्छ करून घेतले, पुसून बिसून घेतले आणि रांगोळीसुद्धा काढून झाली. तर इथं देवाला दिवाबत्ती करून झालेला आहे, अशी देवपूजा असती. तर आज गोकुळाष्टमी आहे ना, तर त्याच्यामुळं सगळं साफसफाई करायला लागते देवाचीसुद्धा. तर छानपैकी अशी देवपूजा झाली सकाळची. त्याच्यानंतर आता बाकीचे दुसरे कामं करायला रिकामं आणि तर आता थोडासा भात परतून घ्यायचा आहे, कारण रात्रीचा भात शिल्लक राहिलेला आहे, तर त्याला फक्त फोडणी द्यायची. तर कांदा टोमॅटो मी इकडं कापून घेतला होता आणि आता लगेचच मी तव्यावर फोडणी देते. त्याच्यामध्ये थोडंसं जिरे आणि मोहरी टाकून घेतलं. तर म्हटलं चला ते सुद्धा तुमच्यासोबत थोडंसं दाखवावं. आणि तर आता इकडे कांदा पण टाकून घेतला आणि मिरची, तर ते चांगलं परतू द्यायचं, नंतर कढीपत्ता टाकायचा. कांदा चांगला परतत आल्याच्या नंतरच टोमॅटो टाकून घ्यायचं. तर छानपैकी असं तव्यावर फ्राय भात बनवणार आहे. तर आता इकडे मी टोमॅटोसुद्धा टाकून घेते. तर रोजच थोडा का होईना भात शिल्लक राहतो. तर आता इकडे हळद टाकून घेतली, धना पावडर थोडीशी टाकली आणि बिर्याणी मसाला थोडासा टाकायचा, एक अर्धा चमचा छोटा. तर आता इकडे मी थोडासा हा लाल तिखटसुद्धा टाकणार आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं, कारण भातात तर मीठ असतं, पण थोडंसं कांदा टोमॅटोला टाकलं ना तर अजून चव वाढते. तर आता भात पण परतून घेते मी सगळं आणि त्याच्यानंतर तुम्हाला भेटते. तर आता फक्त खालीवर करून घ्यायचा बाकी आहे. झाला, पटकन होतो असा भात आहे ना. शिळा शिळा राहिलेला भात जर असा परतून दिला ना तर तो पण वायाला जात नाही आणि तो तुम्ही नाश्त्यालासुद्धा खाऊ शकता सकाळी दहापर्यंत, नऊ दहापर्यंत. म्हणजे जास्त वेळ पण ठेवून खाऊ नका, कारण भाताचं पण चांगलं नाही आहे. तर चला सं दुपारी थोडासा आराम केला, त्याच्यानंतर पाच वाजता म्हटलं चला भाजीला काय आहे का पाहूया.
तर मला पाहिजे होत्या घेवड्याच्या शेंगा आणून ठेवलेल्या होत्या, तर त्या मी आता काढून घेते फ्रीजमधून आणि त्या पण संध्याकाळी साफ करून ठेवते, म्हणजे संध्याकाळच्या भाजीसाठी होतील म्हणून म्हटलं चला आता त्या निवडून घेऊया. त्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं बाहेर. तर बाहेर असं म्हणजे म्हटलं चला थोडंसं राऊंड मारून येऊया. तर आमच्या जवळच दहा पंधरा ह्याच्यावर मिनटावरच स्वामींचं मंदिर आहे, तर तिथे छानपैकी असं दर्शन झालं. म्हटलं चला तुम्हाला पण दर्शन घडवूया स्वामींचं. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटमध्ये सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करत जा. तर स्वामींचं छानपैकी आम्ही दर्शन घेतलं. तर आता इथे आरतीची वेळ झाली होती, कारण सात वाजत आल्या होत्या, सातला आरती चालू होती. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा.